आत्माराम पाटील हा माझा मेव्हणा होता. तरी त्यांची मयत झाली दोन वर्ष होऊन. त्यांचा मुलगा माझ्यापाशी सहा वर्ष होता सर. सहा वर्षापासून त्यांनी त्यांचे आई आणि वडील माझ्या जिम्मेदारी लावून गेले. तरी माझ्यापासून सहा वर्षापासून मी त्याची पालनपोषण केलो. दिनांक एक रोजी तरी शुक्रवारपासून त्याने नाही. मी नाही मी माझी पत्नी सकाळी नऊ वाजता जेवण केल्या. जेवण करण्याच्या बाद माझी पत्नी व मी जेवण करता वेळेस त्यांनी आमच्यासोबत आम्ही तिघं बसून नऊ वाजता जेवण केलेले आहेत. तरी नऊ दहा वाजता कामाला मजुरीला गेल्या सर. सं संध्याकाळी सहा वाजता माझी पत्नी येऊन बघतास तो मुलगा नाही. तरी आमच्या गरीब परिस्थितीला कोणी आमची दयामया आली तर आणून सोडावे. मांजरमला खालीच नंबरला कॉल करावे. हे माझी कळकळीची विनंती आहे. मी नांदेडला हुडकिलो, रेल्वे बसस्टँड बस स्टेशनला हुडकिलो तरी मुलगा सापड नाही. गावात हुडकिलो, नायगावला हुडकिलो, मुखेडला बसस्टँडला हुडकिलो, कुठंच मुलाचा शोध लागल्या नाहीमुळे मी पेपरात जाहीर देत आहेत. हे माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला. माझ्या गरीब परिस्थितीमुळं मी हात जोडून सगळ्या माझ्या मायबंधूची कळकळ करून मी आणि माझी पत्नी रडत आहे, तरी त्या मुलाला आणून सोडावे आमच्या गरीब परिस्थितीला बघून.